हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाही हो का शेवयाचा उपमा करून दाखवणार आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये ना तेल गरम झाले, जिरा आणि मोहरी टाकली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदे भाजायचे. तर कांदे भाजून घ्यायचे. तर कांदे भाजून घेतल्यानंतर आपल्याला शेवया भाजायचे का डाळ भाजायची हो का. लागणारे साहित्य हो का, हे शेंगदाणे, तर कच्चे शेंगदाणे घेतले, तर हे मुगाची डाळ घेतली आणि ही शेवया घेतल्या. आणि ह्याला ना मी ह्या खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण कुटून ठेवलं. हिरवी मिरची कांद्यामध्ये घातली. माझ्याकडे कढीपाला नाही पण आहे आणि मी का टाकणार पण नाही. आता हे कांदे चांगले भाजावे म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि मीठ टाकलं हे लक्षात ठेवायचं बरं, नाहीतर मीठ जास्त होऊन खरट होऊन जातील आणि परत ते खाल्ल्या जायचं नाही. तुम्हाला जर मीठ टाकायचं नसलं तर थोडी साखर टाकू शकता. साखर आणि थोडासा क्रिस्पी होतात बरं का. थोडी टाकायची, जास्त टाकायची नाही. जास्त टाकली तर ती चिकट होती बरं. आता हो का एवढीच टाकायची, पोह्यात कसं आपण टाकतो तसं एवढीच टाकायची हो का. आता हे चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये शेवया भाजून घ्यायच्यात आपल्याला. हे शेवया भाजून घेऊ आपण ह्याच्यामध्ये चांगल्या. गॅस मोठा ठेवायचा, जास्त भाजू नका कांदे, पण गोडावा निघून जाते. आता हे कांदे आपले भाजलेले आहेत, ह्याच्यामध्ये डाळ टाकायची आणि शेंगदाणे टाकायचे. हो का, डाळ टाकली. आता आपल्याला शेंगदाणे टाकायचे ह्याच्यामध्ये. कच्चे शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे नाही. आता हे चांगलं भाजून घ्यायचं. हे पण डाळ पण लाल होईपर्यंत भाजायची चांगली. शेवयाचा उपमा आहे. हिवाळ्यात ना थंडीच्या दिवसात काहीतरी खावं वाटतंय आपल्याला गरम गरम, म्हणून हे शेवयाचा उपमा करायचा. आता डाळ पण चांगली भाजली गेली बरं, आणि डाळ खमंग भाजायची हां लाल. आता ह्याच्यामध्ये शेवया टाकते मी. शेवया पण चांगल्या भाजून घ्यायच्या. का तर हा कांदा वरी घ्यावा लागते, नाहीतर कांदा खाली जळेल आणि शेवयावरी बिना भाजलेल्याच राहते. म्हणून कांदा खालून असा वरी घ्यायचा, हो का, असं असं करून, हो का, खाली राहते कांदा. कांदा जड असते, कांदा शेंगदाणे जड असते, ती खालीच राहते, मग ते वरती येत नाही. आता हे चांगल्या भाजायच्या, ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा. आता ना ह्याच्यामध्ये बघा मी कांदा लसूण हे लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकते.
आता ह्या चांगल्या भाजल्यात, छान भाजल्यात बघा हो का. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचे असलं तर ह्याच्यापेक्षा जास्त भाजा. मी एवढ्याच भाजणार आहे, जास्त भाजणार नाही. उडून आलं बघा अंगावर. थोडी गडबड केली ना शॉर्ट व्हिडिओला. ह्याच्यामध्ये हळद टाकली, हिरवी मिरची टाकली म्हणून मी मिरची कमी टाकणार आहे आणि काळा मसाला टाकणार आहे. हो का, खाली करपल्यासारखं होतं, हलवायला थोडा उशीर झाला की कढई लोखंडाची आहे ना. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाका, तुम्हाला जसं आवडते तसं. आता हे सगळं टाकले. आता पाणी गरम करून ठेवलं होतं मी अगोदर उकळून. आता हे पाणी ह्याच्यामध्ये टाकते. आता हे चांगलं शिजू द्यायच्या आणि सर्व करायच्या कोथिंबीर टाकून. फक्त भाजताना चांगल्या भाजून घ्यायच्या. आता हे शिजायला ह्याला बिलकुल उशीर लागत नाही. चांगल्या शिजल्या की सर्व करायच्या. तुम्ही कोथिंबीर पेरा आणि सर्व करा. तुम्हाला कोणता सब्जी मसाला टाकायचा असला, पावभाजी मसाला टाकायचा असला टेस्टसाठी टाकू शकता. माझा काळा मसाला खूप छान झालेला आहे. मी काही कोणताही मसाला टाकत नाही ह्याच्यामध्ये. माझ्या किचनमध्ये ऊन येतं आहे ना, ते थोडं दिसायला त्रास होतं आहे. आता हे का चांगल्या शिजल्या, थोड्या मोकळ्या होऊ द्यायच्या आणि सर्व करायच्या. माझा जर हा व्हिडिओ शेवयाच्या उपम्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. थोड्या मोकळ्या होऊ द्यायच्या, चांगल्या मोकळ्या झाल्या की उपम्यासारख्या त्या वाढायच्या, सर्व करायच्या. तुम्हाला घ्यायचं असलं तर ह्याच्यावर गरम गरम तूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. डाळ चांगली भाजलेली असती, डाळ दाताखाली आली की चांगली लागते. डाळ एवढी शिजण्याची गरज नाही. शेंगदाणे पण छान लागतात ह्याच्यामध्ये. कढीपाला टाका तुम्ही, माझ्याकडे कढीपाला नाही आहे, मी आणला नाही गार्डनमधून. चांगल्या शिजल्यात. आता ह्या गार झाल्या की मोकळ्या होत्या, सर्व करण्यासाठी छान झाले बरं का. आता हे गार झाले की मोकळं होतं आहे चांगलं. आणखीन गरम आहे म्हणून तशा दिसायला.